श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
नितेश राणेमुळे आमका म्हणजे मस्त अगदी आरामात बसायला भेटला. नाही तर याचे तर आता जनरल डब्यात मरणाची गर्दी असता. नितेश राणेमुळे आमका एकदम व्यवस्थित आणि एकदम आरामात बसान येलं. नितेश राणेंचे आभार.
आणि पाणी वगैरे सगळं सगळं उपलब्ध करून दिलेलं आणि सगळ्या सुविधा दिलेल्या, त्यासाठी त्यांचे खूप आभार आहेत. आणि हे आपल्यासाठी आपले मंत्री, आपले लाडके मंत्रीच करू शकतात. त्यांचे खूप आभार, धन्यवाद.
म्हणजे आमची गणपतीसाठी जी सोय केली, आम्हाला ते शक्य नव्हतं, म्हणजे मुंबईवरून गावाला यायला ते शक्य नव्हतं. त्यांनी आमच्यासाठी मोफत ट्रेन सोडल्याबद्दल त्यांची मी मनपूर्वक आभारी आहे. धन्यवाद.
सन्माननीय नितेश राणे साहेबांनी सलग 13 वर्ष ही गाडी सोडून कोकणवासियांसाठी एक उत्तम मेजवानी दिलेली आहे. त्या गाडीत पूर्ण सुखसोयी होत्या. जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था इथे व्यवस्थित केलेली आहे. सकाळी 12:30 वाजता ट्रेन सुटली. टायमिंगवरती कणकवली स्टेशनला आम्ही पोहोचलेलो आहे. साहेबांना धन्यवाद देतो.
साहेबांचे आभारी आहोत आम्ही. आमचा प्रवास एकदम सुखकारक झाला. असंच दरवर्षी आम्हाला सुखकारक प्रवास होण्यासाठी त्यांनी दरवर्षी आमच्यासाठी एक गाड्या सोडाव्या.
नीलम नारायण परब माझं नाव. आणि नितेश साहेबांनी जी गाडी सोडली, खरंच सर्व पॅसेंजर्सला खूप आधार झाला आहे. अशा या गणपतीच्या काळामध्ये सगळ्यांची जी असुविधा होते ती असुविधा दूर करून त्यांनी ही गाडी जी उपलब्ध केली, याचे सगळे आशीर्वाद त्यांना मिळतील. सर्व येणाऱ्या प्रवाशांचे खूप खूप आशीर्वाद.
आज सलग 13व्या वर्षी सन्माननीय आमचे नेते, या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्यामुळे गणपती दर्शनासाठी आज हे कोकणवासीय सर्वजण या ठिकाणी आगमन झालं आहे. खरं तर या सर्वांचंच मी या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने सर्वांचं स्वागतही करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. पण मनोमन या नितेशजी राणेसाहेब यांचं मी मनापासून धन्यवाद देतो. कोकणवासियांचं किंवा सिंधुदुर्गवासियांचं सातत्याने 13 वर्ष अगदी अथक ह्या कोणताही खंड न करता अगदी चांगला सुसज्ज असा हा प्रवास त्यांनी घडवून आणला. त्याबद्दल मनापासून सिंधुदुर्गवासियांच्या वतीने नितेशजी राणेसाहेब यांचं मी आभार मानतो. तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने सुद्धा या सर्वच गणेश भक्तांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.